संपूर्ण देशभरात बैलपोळा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आलाय. तर अमरावती जिल्ह्यात सुद्धा सर्व शेतकरी बांधवांना बैलांना सजवून त्यांना नैवेद्य देण्यात आलाय. या दरम्यान अमरावती मध्यवर्ती कारागृहात दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा बैलपोळा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आलाय. कारागृह परिसरात असलेल्या शेतात वर्षभर राबणाऱ्या बैलांना कारागृहातील बंदींनी आंघोळ घालून सुंदर सजावट करण्यात आली. कारागृहातील बंदींनी सुद्धा बैलाचं पूजन करून नंतर कारागृह अधिकारी यांना बंदी बांधवांना दुपट्टा देऊन त्यांचा सत्कार करण्यात आलाय.
मी कीर्ती चिंतामणी, अधीक्षक, मध्यवर्ती कारागृह. आज दरवर्षीप्रमाणे आमच्या मध्यवर्ती कारागृह अमरावती येथे बंद्यांमार्फत बैलाची सजावट केल्या जाते आणि बैलपोळा मनवला जातो आणि यामध्ये आम्ही बैलांना सजावट करून त्यांना नैवेद्य, त्यांची पूजा केली जाते. बंद्यामार्फतसुद्धा त्यांची पूजा केली जाते व आमच्या लाईनमध्ये जे स्टाफ राहतात तिथे ते बैल फिरवले जातात व त्यांना नैवेद्य दिला जातो. तरी हा खूप उत्साहाचा आपल्या भारत देशाचा सण आहे, कारण भारत हा आपला कृषीप्रधान देश आहे आणि बैलांना आपण आज नंदी किंवा महादेवाचं एक वाहन म्हणून त्याचं पूजा केली जाते आणि जे शेतात काम करणारे ओपनचे बंदी असतात त्यांना हा सण साजरा करताना त्यांच्या गावात असल्यासारखं, त्यांच्या शेतात असल्यासारखं असं भासतं. त्यामुळं आमच्या परिसरामध्ये आमच्या सर्व कारागृहाचे अधिकारी, कर्मचारी, बंदी मिळून हा सण साजरा केला जातो. तरी यावर्षीसुद्धा आम्ही हा खूप उत्साहात साजरा केला आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
शेतकऱ्यांना वर्षभर शेतात मदत करणारा सर्जा राजा म्हणजेच बैलांचा पोळा सर्वत्र मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. मात्र अमरावती जिल्ह्यातील चांदूर बाजार तालुक्यात येत असलेल्या बेलोरा गावातील अनेक शेतकऱ्यांना चक्क बैलाच्या पाठीवर सातबारा कोरा करा अशी घोषवाक्य लिहून राज्य सरकारला मागणी केली. बेलोरा तालुक्यातील उपसरपंच अतुल सिंगन यांच्यासह इतर शेतकऱ्यांनी बैलाची आंघोळ घालून रंगरंगोटी करून पाठीवर झूल न टाकता सातबारा कोरा करा असे लिखाण करून सरकारचं लक्ष वेधून घेतलंय. बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव येथील फरशी भागात ऋषभराजाचा सण पोळा उत्साहात साजरा करण्यात आला. शेतात राब राब राबणारा तसेच शेतकऱ्यांचा खराखरा सोबती असलेला ऋषभराजांचा पोळा सण लंपी आजाराच्या निर्बंधात साजरा करण्यात आलाय. दरवर्षी खामगाव शहरात शेतकरी आपल्या बैलांना सजवून फरशी येथे पोळ्यात घेऊन येतात. खामगावातील शिवाजीराव देशमुख तसेच देवेंद्र देशमुख यांच्या हस्ते सर्वप्रथम मानाच्या बैलाची पूजा करण्यात येते. देशमुख वाड्यामधील परंपरागत गुढी तसेच इतरांना मानाचा गुढ्या फरशी येथे आणण्यात आल्या होत्या. फरशी येथे तोरण बांधण्यात आले होते. त्याचबरोबर बैलाची पूजा अर्चा करून ठोंबरा वाटून तोरण तोडून पोळा फोडण्यात आला. विविध रंगबेरंगी झुला सजवून अनेक शेतकऱ्यांनी बैलाच्या शिंगांना आकर्षक रंग देऊन अंगावर झुला टाकून शेतकरी शिवाजीनगर येथील पोलीस स्टेशनजवळ बैलांचा पोळा भरवला होता.
काही वर्षापासनं खामगाव शहरामध्ये शीतला माता मंदिर जुने मारुती मंदिर येथे परंपरागत पोळा साजरा केला जातो. मोठ्या उत्साहात हा सण गोळी गोविंदांनी सामाजिक ऐक्याचं प्रतीक म्हणून, समृद्धीचं प्रतीक म्हणून, ऋषभराजाच्या कृतज्ञतेचं प्रतीक म्हणून हा सण साजरा केला जातो. पण मागील काही काळामुळे लंपीमुळे याला थोडंसं स्वरूप कमी देण्याचा प्रयत्न, कमी ठेवण्याचा प्रशासनाचा आदेश होते. त्याच आदेशाचं पालन करत यावर्षी सुद्धा लंपीचा प्रादुर्भाव होऊ नये या दृष्टिकोनातून आम्ही पोळा गुढीची पूजा करून आणि एक सिम्बॉलिकल बैलाची पूजा करून तिथं पोळा साजरा करणार आहोत.
पनवेल परिसरातील खारघर शहरात गणेश विसर्जन तलावासंदर्भातील समस्या गेल्या अनेक वर्षापासून प्रलंबित होत्या. खारघरमधील या तलावामध्ये मोठ्या गणेश मूर्तीचं विसर्जन करण्यास अनेक अडचणी येत होत्या. तलावापर्यंत रुंद रस्ता नसल्याने क्रेनच्या सहाय्याने गणेश मूर्तीचं विसर्जन केलं जात होतं. यावेळी अनेकदा अपघात होण्याची देखील शक्यता वर्तवण्यात आली होती. मात्र पनवेल पालिकेने या समस्येकडे दुर्लक्ष केल्याने अखेर खारघर आणि शिवसेना पदाधिकारी आक्रमक झाले. त्यांनी पनवेल पालिकेकडे पत्रव्यवहार करून तलावापर्यंत रस्ता करण्यासाठी मागणी करण्यात आली होती. अखेर पालिकेला जाग आली आणि रस्ता बनवण्यास सुरुवात केली. त्यामुळे शिवसेनेच्या मागणीला यश आले असून खारघरकरांचा यंदाचा गणेशोत्सव विसर्जन आनंदात साजरा होणार आहे.
अ, इथे जेव्हा पी एम सीने हा तलाव डेव्हलप केला तेव्हा मोठ्या मूर्त्या कमी होत्या खारघरमध्ये, त्यामुळे मोठ्या मूर्त्यांच्या संदर्भात इथे येण्याच्या रस्त्याचा असं काही नियोजनच नाही होतं. तर आत्ता आपण एक पंधरा दिवसापूर्वी सन्माननीय आमदार प्रशांतदादा ठाकूर तसेच आयुक्त चितळे साहेब यांना आमचे महानगर प्रमुख व जिल्हा प्रमुख अ, रामदास शेवाळे साहेब व प्रथमेश सोमण यांच्या माध्यमातून आपण शहर अध्य प्रमुख म्हणून मी पत्रव्यवहार केला. त्याच्यानंतर ह्या आता मोठ्या मूर्त्यांना इथून आधी अ, त्या पलीकडून अ, य- विसर्जनासाठी क्रेननी उचलून थोडं रिस्की विसर्जन होत होतं. एकदा दोनदा थोडासा गोंधळ पण परिस्थिती निर्माण झाली. तो विषय आम्ही लक्षात घेता धार्मिक भावनेला कुठेही ठेस न लागावी, सगळं काय सुरळीत व्हावं म्हणून आम्ही एका रस्त्याची मागणी केली, जो पर्याय इथून तलावाच्या जवळ आहे. क्रेन लागला तरी जास्त वरती न उचलता जवळच्या जवळ विसर्जन करता येईल म्हणून अ, आपण जी विनंती केली त्या पत्राच्या अनुषंगाने ह्या रस्त्याचं आता काम चालू झालं.
गणेश भक्तांना काय सांगाल जे विसर्जन करायला येतात?
अ, गणेश भक्तांना एवढंच सांगेन की अ, छोट्या मूर्तीसाठी आपल्या पालिकेने व आपल्या विविध राजकीय पक्ष आणि आमच्या माध्यमातून कृत्रिम तलावाचं आपण पर्यावरणपूरक असं नियोजन केलेलं आहे. पाच फुटाच्या आतल्या सात फुटापर्यंत, मला वाटतं सात फुटापर्यंतचं नियोजन आहे. तिथे जेमतेम सगळ्यांनी घरगुती मूर्त्या तरी तिथेच विसर्जन कराव्या, कारण आपल्या नैसर्गिकदृष्ट्या ज्या गोष्टी आहेत त्या सुरळीत राहतील. आणि बाकीच्या ज्या मोठ्या मूर्त्या आहेत त्या पालिका व्यवस्थापनाने जसं व्यवस्थापन करून दिलेलं आहे त्याप्रमाणे पालिकेच्या लोकांच्या सोबत इथे विसर्जनासाठी जो आपण शिवसेनातर्फे आणि आमदार साहेब, आयुक्त साहेब यांच्या सर्वांतर्फे जी मागणी करून आपण जो रस्ता बनवला आहे त्यानुसारच आपण करावे.
पनवेल मतदारसंघात झालेल्या निवडणुकीत अकरा हजार सहाशे जणांनी दोनदा मतदान केल्याची माहिती माजी आमदार बळीराम पाटील यांनी दिली. या आकडेवारीबद्दल संताप व्यक्त केला जात असून काँग्रेस नेते राहुल गांधी यांनी मतचोरीच्या मुद्द्यावरून देशात रान पेटवले. माजी आमदार बाळाराम पाटील यांनी एकशे अठ्ठ्याऐंशी पनवेल विधानसभा मतदारसंघातून नुकतीच निवडणूक लढवली. भाजपचे प्रशांत ठाकूर यांनी त्यांचा पराभव केला.
पनवेल विधानसभा मतदारसंघामध्ये जे पंच्याऐंशी हजार दोनशे अकरा मतदार या ठिकाणी नोंदवलेले आहेत, ज्याच्यामध्ये पंचवीस हजार आठशे पंचावन्न मतदार हे एकशे अठ्ठ्याऐंशी पनवेल विधानसभा मतदार क्षेत्रामध्येच दुबार नावं असलेले आहेत. सत्तावीस हजार दोनशे पंच्याहत्तर मतदार हे पनवेल आणि उरण या दोनही मतदारसंघात नावं असलेले आहेत. सोळा हजार पंच्याण्णव मतदार हे पनवेल आणि ऐरोली या दोनही मतदारसंघामध्ये नावं असलेले आहेत. पंधरा हजार तीनशे सत्त्याण्णव मतदार हे पनवेल आणि बेलापूर ह्या दोन मतदारसंघात नावं असलेले आहेत. आणि पाचशे अठ्ठावन्न मतदार जे आहेत ज्यांचा कोणताही अतापता लागत नाही, कुठेतरी ट्रिपल नाईन ट्रिपल झिरो अशा पद्धतीने हे नोंदलेले आहेत. आश्चर्याचं एक बाब म्हणजे याच्यातल्या अनेकांची नावं कन्नड किंवा तेलुगू भाषेमध्ये मतदार यादीत समाविष्ट आहे, महाराष्ट्राच्या मतदार यादीमध्ये अशी परिस्थिती आहे. आणि हे सारं प्रकरण मी निवडणुकीपूर्वी ह्या मतदारसंघाचे निवडणूक निर्णय अधिकारी एस डी ओ पनवेल, तहसीलदार पनवेल, सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी, जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक निर्णय अधिकारी आणि महाराष्ट्राचे मुख्य निवडणूक निर्णय अधिकारी यांच्या निदर्शनास आणलेलं होतं. सॉफ्ट कॉपीज आणि हार्ड कॉपीज या साऱ्याच्या पुराव्यानिशी याद्या मी ह्या मंडळींना दिलेल्या होत्या. भारत निवडणूक आयोगाला या ठिकाणी ईमेलद्वारा हे सारं प्रकरण मी दिलेलं होतं, पण त्याच्यावर कुठलीच कारवाई झाली नाही. शेवटी मी दहा नऊ दोन हजार चोवीसला ह्या तक्रारी ह्यांना दिल्यानंतरही कारवाई होत नाही हे कळल्यानंतर एक दहा दोन हजार चोवीसला मुंबई उच्च न्यायालयात गेलो.
सात दहा चोवीस ला या ठिकाणी मुंबई उच्च न्यायालयाच्या खंडपीठानं त्याच्यावर सुनावणी घेतली आणि अकरा दहा चोवीस ला मुंबई उच्च न्यायालयानं निकाल दिला की एकशे अठ्ठ्याऐंशी पनवेल विधानसभा मतदारसंघाच्या क्षेत्रातून ही पंच्याऐंशी हजार दोनशे अकरा नावं वगळण्यात यावीत आणि त्याचा अहवाल हायकोर्टाला सादर करावा. पण दुर्दैवानं ती कारवाई निवडणुकीपूर्वी झाली नाही. मी निवडणूक झाल्यानंतर ह्या बाबीची पडताळणी केली झालेल्या मतदानाची फॉर्म सतराशेची, तेव्हा माझ्या अशा लक्षात आलं की पनवेल मतदारसंघामध्ये या ठिकाणी अकरा हजार सहाशेहून अधिक मतदारांनी दुबार मतदान एकाच मतदारसंघात केलेलं आहे. पनवेलच्या कुठल्या तरी एका बूथवर मतदान करून पुन्हा पनवेल विधानसभा क्षेत्राच्या दुसऱ्या मतदान केंद्रावर त्यांनी मतदान केलेलं आहे. अशा लोकांचे फोटो देखील आम्ही पडताळणी केलेली आहे. आणि ज्या पद्धतीनं आपण बघितलं तर हे सारं प्रकरण कुठेतरी प्रशासन याच्यामध्ये कमी पडलेलं आहे किंवा प्रशासनानं सत्ताधाऱ्यांच्या संगनमतानं केलेलं आहे असं दिसतं. त्यामुळे जर पनवेलच्या पनवेल ह्या एकच विधानसभा क्षेत्रामध्ये एक मतदार दोन वेळेला मतदान करत असेल तर याच्यामध्ये अजून पनवेल विधानसभा मतदारसंघाची चौऱ्याऐंशी मतदान केंद्रांची यादी मला पडताळणी करता आली नाही काही कारण परत्वे, ती नावं ऍड होतील. ज्यांनी ऐरोलीमध्येही मतदान केलं असे अनेक मतदार असतील की त्यांनी पनवेलमध्ये मतदान केलेलं असेल, ज्यांनी बेलापूरमध्येही मतदान केलेलं आहे असे अनेक मतदार असतील की त्यांनी पनवेलमध्ये मतदान केलेलं आहे. तद्वत अनेक मतदार उरण आणि पनवेल या दोन्हीमध्ये मतदान केलेले हे असतील. तर हा आकडा दुर्दैवानं मी मागणी करूनही मला तीनही मतदारसंघाचे ऐरोली, उरण आणि बेलापूरचे जे निवडणूक निर्णय अधिकारी आहेत त्यांच्याकडून मतदान केंद्रामध्ये वापरलेले ज्या मतपत्रिका आहेत त्यांचं विवरणपत्र फॉर्म सतराशे मिळालेलं नाहीये. त्यांनी स्पष्ट सांगितलं की कोर्टाच्या आदेशाशिवाय आम्ही ते देऊ शकत नाही. मी हे कागदपत्र मिळावे उरण, ऐरोली आणि बेलापूरचे, तसेच पनवेलचंही अधिकृत हे विवरणपत्र मिळावं म्हणून उच्च न्यायालयात जाणार आहे. तसे आदेश आल्यानंतर आपल्याला आणखी या अकरा हजार सहाशे जे पडताळणी झालेले आहेत त्याच्या व्यतिरिक्त किती मतदारांनी मतदान केलं ते कळेल आणि खरा आकडा आपल्याला स्पष्ट करता येईल. त्यामुळे हे सारच प्रकरण निश्चितपणानं असं आहे, जर एखादा उपविभागीय अधिकारी, एखादा तहसीलदार, एखादा जिल्हाधिकारी यांच्यावरही इतक्या उच्चपदस्थ अधिकाऱ्यांवरही जबाबदारी असताना एकाच मतदारसंघामध्ये त्या ठिकाणी पंचवीस हजार आठशे पंचावन्न मतं दुबार आलेली देखील ते कमी करत नसतील, लक्षात आणून देऊन ही न्यायालयानं निर्णय दिल्यानंतरही दुबार मतं ते कमी करत नसतील त्याच मतदारसंघातली, तर कुठंतरी याच्यामध्ये संगनमत असावं असं निश्चितपणानं स्पष्ट होतं. माझी या ठिकाणी मागणी राहील की जे अधिकारी या साऱ्यांना जबाबदार आहे, मिसमॅनेजमेंटला, निवडणुकामधल्या ह्या गैरप्रकारांना जे आपल्या कर्तव्यामध्ये कसूर केलेली आहे त्यांच्यावर कारवाई व्हावी म्हणून मी प्रयत्न करणार.
गणरायाच्या आगमनासाठी मोजके दिवस राहिले असून कोकणात गणेश शाळांमध्ये मूर्तिकार मूर्तीवर शेवटचा हात फिरवत असताना दिसून येत आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील प्रसिद्ध अशा पिंगुळी येथील आनंद मांडे यांच्या गणेश शाळेत मूर्तीचं रंगकाम जवळपास पूर्ण झालंय. अमरावती येथे बैलपोळा सण मोठ्या उत्साहात पार पडला, तर बालकांचा आनंद समजल्या जाणाऱ्या तान्हा पोळा उत्सव साजरा करण्यात आला. अनेक ठिकाणी तान्हा पोळ्याचे आयोजन करून बालकांनी आपला आनंद व्यक्त केलाय. माजी खासदार नवनीत राणा यांच्या निवासस्थानी अक्षरशः तान्हा पोळ्याचे आयोजन केले होतं. पोळ्याच्या पाडव्याला गावातून बडगा मारबत काढायची मागील एकशे अठरा वर्षापासूनची परंपरा आजतागायत जोपासली गेली. भंडारा जिल्ह्याच्या लाखांदूर तालुक्यातील दिघोरी इथे एकोणावीसशे सात मध्ये सुरू झालेली ही परंपरा आजतागायत सुरू आहे. मारंबत मिरवणूक बघण्यासाठी गावातीलच नव्हे तर पंचक्रोशीतील शेकडो महिला, पुरुष तसेच बालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. गावच्या प्रमुख मार्गाने डीजे तसेच वाद्याच्या तालावर वाजत गाजत मिरवणूक काढण्यात आली. यावेळी समाजातील वाईट प्रवृत्ती आणि इडापिडा जाऊ दे ग मारबत अशी गगनभेदी घोषणा देण्यात आल्या.
भिवंडी शहरातील वजरपट्टी नाका परिसरातील सिराज हॉस्पिटलजवळ रस्त्यावर पडलेल्या खड्ड्यामुळे रात्री झालेल्या अपघातात दुचाकीस्वार डॉक्टर नसीम अन्सारी यांचा जागीच मृत्यू झालाय. मिळालेल्या माहितीनुसार डॉक्टर नसीम अन्सारी हे रात्री ढाब्यावर जेवण करून त्यांच्या ॲक्टिवा बाईकने घरी जात होते. रस्त्यावरील कॉन्क्रीट रस्ता तसाच डांबरी रस्ता यामुळे पडलेल्या भागातील खड्ड्यामध्ये त्यांची बाईकचा तोल गेला आणि ते रस्त्यावर पडले. त्याचवेळी तेथून जाणाऱ्या ट्रकच्या मागील टायर खाली आल्यामुळे ती चिरडले गेल्याने त्यांचा जागीच मृत्यू झालाय. या दुर्दैवी घटनेनंतर स्थानिक नागरिकांनी प्रचंड संताप व्यक्त केलाय. नागरिकांनी काही वेळ रस्ता रोखून गोंधळ केला होता. पोलिसांनी घटनास्थळी हस्तक्षेप करून नागरिकांना समजावून परिस्थिती नियंत्रणात आणली.
क्या कहना चाहेंगे, क्या कल रात का हादसा क्या हुआ, तो उसकी क्या कोई जानकारी?
मैं मुश्ताक शेख। यहाँ पे कल हादसा ये हुआ है कि आर सी सी रोड और ब्लॉक के बीच में गैप बहुत बड़ा है और उसके वजह से ना यहाँ पे रात में एक चाचा डॉक्टर का एक्टिवा से यहाँ से जाते टाइम में स्लिप हुई एक्टिवा और वो चाचा गिर गए। गिरने की वजह से पीछे के टायर में, बड़ी गाड़ी में वो पीछे के टायर में आ गए और उनकी डेथ हो गई। तो मैं महानगर पालिका से ये बोलना चाहता हूँ कि अब भिवंडी शहर के अंदर एकदम सही तरीके से ध्यान दे। अभी गणपति आ रही है, सब आ रहा है, तो ये त्यौहार भी आ रहे हैं, तो ये रोड बनना चाहिए भिवंडी शहर का। ये क्यों नहीं बनता है? महानगर पालिका को लेटर दे दे के थक गए, कमिश्नर को लेटर दे दिए और अपना क्या बोलते हैं ट्रैफिक इंचार्ज को हम लोग ने लेटर दे चुके, क्यों कार्रवाई नहीं हो रही है? क्यों ये रोडों पे गाड़ियाँ खड़े रहते, बसें खड़े रहती है? आज देखो इंदिरा गांधी के सामने, कोर्ट के सामने पूरे गाड़ियाँ खड़े रहते, कोई इसके ऊपर सुनवाई नहीं है, कोई भिवंडी के अंदर कायदा कानून नहीं है।
अंदर पार्किंग अंदर पार्किंग नहीं दे रहे, बाहर रोड पे गाड़ी खड़े कर रहे हैं।
और मैं महाराष्ट्र दक्कन मुस्लिम सेवा संघ के तरफ से ये अगर दस दिन का अल्टीमेटम दे रहा हूँ, अगर दस दिन में अगर बड़ी गाड़ी अगर भिवंडी शहर के अंदर नहीं बंद हुई तो हम लोग दक्कन मुस्लिम सेवा संघ रोड पे उतर के वो ब्रिज पे से वंजरपट्टी से बाईपास भेजेंगे गाड़ी। मैं मुश्ताक शेख, जय हिंद, जय महाराष्ट्र।
लोणार तालुक्यातील बीबी महसूल मंडळावरती वझर आखाव, भुमराळा, सावरगाव, कासरी शिवारात ढगफुटी सदृश पावसाने पिकाचं अतोनात नुकसान झालंय. परिसरातील सर्व शेतांना तलावाचं स्वरूप आलं असून शेतातील पिके पूर्णपणे नष्ट झालेत. परंतु शासनाने नदी नाल्याकाठचे पंचनामे करण्याचे आदेश दिल्यामुळे सकल भागातील सततच्या पावसामुळे नुकसान झालेले शेतकरी वंचित राहणार आहेत. त्यामुळे शासनाने नदी नाले ही अट रद्द करून सरसकट पंचनामे करण्याचे आदेश देण्याची मागणी शेतकरी रघुनाथ आघाव यांनी केली.
गणपती सणासाठी मुंबईहून कोकणवासीय कोकणात येण्यास सुरुवात झाली आहे. मुंबईहून कोकणात येणाऱ्या प्रवाशांसाठी कोकण रेल्वेकडून नियमित धावणाऱ्या गाड्यांव्यतिरिक्त जादा विशेष गाड्याही सोडल्या आहेत. गणपती सणासाठी मुंबईहून कोकणात येणाऱ्यांसाठी जवळपास तीनशे विशेष गाड्या धावत आहेत. आज सकाळी सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कुडाळ रेल्वे स्थानकावर येणाऱ्या चाकरमानी प्रवाशांची गर्दी पाहायला मिळाली. मात्र सर्व गाड्या सुरळीत येत असल्याचं प्रशासनाकडून सांगण्यात आले. गणेशोत्सव काही दिवसावर येऊन ठेपलाय. चोपडा शहरात गणेश मंडळासाठी तसेच घरगुती गणेश मूर्तीसाठी बाजारपेठ गजबजलेली आहे. विविध रूपातील विविध रंगसंगतीतल्या आकर्षक देखण्या मूर्तीची विक्री सुरू झाली आहे. नऊ इंचापासून पाच, सहा, सात फूट उंचीपर्यंतच्या मूर्त्या भक्तांसाठी उपलब्ध आहेत. घरगुती तसेच सार्वजनिक मंडळाकडून मूर्ती बुकिंगसाठी उत्साह दिसून येतोय. अनेक विक्रेत्यांच्या अर्ध्याहून अधिक मूर्तीचं बुकिंग आधीच पूर्ण झालंय. यंदा लहान मूर्तीची कमतरता भासणार असल्याची विक्रेत्यांनी सांगितलंय. पीओपी संदर्भातील निर्णय उशिरा आल्याने लहान मूर्ती कमी प्रमाणात आणल्या गेल्या आहेत. भारतीय जनता पार्टी ठाणे शहर आणि विश्वास सामाजिक संस्था यांच्या संयुक्त विद्यमाने राज्यस्तरीय मंगळागौर स्पर्धेचं आयोजन ठाण्यातील गडकरी रंगयतन येथे करण्यात आलंय. भाजपचे आमदार संजय केळकर यांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. त्यावेळी आमदार संजय केळकर म्हणाले की ज्येष्ठ नगरसेवक संजय वाघुले आणि महिला मोर्चा अध्यक्षा वृषाली वाघुले यांच्या माध्यमातून विश्वास सामाजिक संस्था अनेक वर्ष कार्यरत आहे. त्यांच्या माध्यमातून ही स्पर्धा घेण्यात येते. मंगळागौरीची पूजा केली जाते. एक नवीन अभिनव उपक्रमाच्या माध्यमातून आपली परंपरा संस्कृती जोपासली जाते. महिलांमध्ये मंगळागौरीचे खेळ अतिशय लोकप्रिय आहे. निरनिराळ्या भागातून जिल्ह्यांमधून इथे त्या सहभागी झाल्या आहेत. तर दरवर्षी वर्षानुवर्षे अनेक नवे उपक्रमाच्या माध्यमातून विश्वास सामाजिक संस्था आणि सर्व मंडळे संस्कृतीचं जतन करीत आहेत. त्याचा लाभ अनेक वर्ष स्पर्धक घेत असतात.
आज विश्वास सामाजिक संस्था, जे आमचे सहकारी ज्येष्ठ नगरसेवक संजय वाघुले, वृषालीताई या सगळ्यांच्या माध्यमातून ही संस्था अनेक वर्ष कार्यरत आहे. त्यांच्यातर्फे स्पर्धा घेतली आहे. मंगळागौरीचा कार्यक्रम तर केला जातो, पण त्याच्या स्पर्धा घेतल्या घेतलेल्या आहेत. हा एक अभिनव उपक्रम आहे.
आणि या उपक्रमाच्या माध्यमातून आपली परंपरा आहे, आपली संस्कृती तर जोपासली जाते, पण महिलांमध्ये मंगळागौरा गौरीचा खेळ जो आहे हा अत्यंत त्याला आवडीचा असा खेळ आहे आणि निरनिराळ्या भागामधनं, निरनिराळ्या जिल्ह्यामधनं इथे सहभागी झालेले आहेत. वर्षानुवर्ष अनेक उपक्रमाच्या माध्यमातून आमची ही विश्वास सामाजिक संस्थेची सर्व मंडळी ही हे संस्कृतीचं जतन करते, याच्यातूनच संस्कार होतो आणि त्याचा लाभ जो आहे तो खूप स्पर्धक या ठिकाणी आले, दिवसभर चालणार आहे आणि त्यामुळे मी विश्वास सहकारी स-, स-, सामाजिक संस्थेचं पण अभिनंदन करीन आणि तमाम आमच्या लाडक्या बहिणींना देखील या मंगळागौरीच्या निमित्ताने देखील खूप शुभेच्छा देतो.
बारामती तालुक्यातील डोर्लेवाडी येथील न्यू इंग्लिश स्कूल या शाळेची इमारत जीर्ण झाली असून गेल्या दहा ते बारा वर्षापासून श्री छत्रपती सहकारी साखर कारखाना आणि प्रशासनाकडे याबाबत पाठपुरावा केला जातोय. मात्र श्री छत्रपती साखर कारखान्याकडून केवळ दिशाभूल तसेच उडवाउडवीचेच उत्तर मिळत असल्याचा आरोप ग्रामस्थांनी केलाय. जर सप्टेंबरपर्यंत शाळेच्या इमारतीचा प्रश्न मार्गी लागला नाही तर आठ सप्टेंबरपासून राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या सहयोग सोसायटीसमोर आणि रयत शिक्षण संस्थेचे अध्यक्ष शरद पवार यांच्या गोविंद बागेसमोर शाळा भरवली जाईल आणि त्याच ठिकाणी विद्यार्थी बसून शिक्षण घेतील असा ठराव डोर्लेवाडी आणि झारगडवाडी येथील ग्रामस्थ तसेच पालकांनी केला आहे.
आदरणीय दादा, मी एक पालक म्हणून एक माझा विद्यार्थी न्यू इंग्लिश स्कूल डोरलेवाडीमध्ये शिकत आहे. ती शाळा पूर्णपणे जीर्णोद्धार झाली आहे. दादा, ह्या शाळेत मुलांच्या मरणाचा आणि जीवन मरणाचा मुद्दा आहे, तरी तुम्ही स्वतः या राज्याचे उपमुख्यमंत्री व या पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणून स्वतःहून लक्ष देऊन या शाळेचा मार्ग निकाली काढावा एवढीच विनंती करतो पालक या नात्याने.
आणि माझ्या मुलाच्या अंगावर पडलं होतं, पण दोन मिनिटासाठी माझा मुलगा गेला असता. काय करायचं सरकारने या? तुम्हाला आता उत्तर पाहिजे, शाळा बांधून पाहिजे. दादा, तुम्ही आता निर्णय घ्या, तुमच्याशिवाय शाळा होणार नाही आणि शाळा झालीच पाहिजे. प्रत्येक मुलाचा जीव धोक्यात आहे.
रोहिणी सागर शहा, अ, मी एक शा अ, मुलाची पालक म्हणून बोलते की माझा मुलगा रयत शिक्षण संस्थेमध्ये शिकत आहे आणि सध्या रयत शिक्षण संस्थेची जी कंडिशन आहे ती खूप अ, अ, म्हणजे जीर्ण झालेली आहे. शाळेची जी वास्तू आहे खूप जीर्ण झालेली आहे आणि कधीही ती कोसळू शकते आणि मुलांच्या जीवाला धोका आहे. आणि त्या शाळेमध्ये एक नाही, दोन नाही तर हजार मुलं शिकत आहेत. एवढ्या मुलांचं अ, जीवन जे आहे ते धोक्यात आहे. तर यावरती सरकारने लवकरात लवकर अजितदादा असतील, शरद पवार असतील, त्यांनी जो काय असेल तो त्यांचा निर्णय घ्यावा. अन्यथा आमची मुलं अ, शरद पवारांच्या ग- दारात आणि श अजितदादांच्या दारामध्ये शिकतील. कारण बिल्डिंग जर कोसळली, मुलांना काय झालं तर त्याला कोण जबाबदार? तर लवकरात लवकर त्यांनी त्यांचा निर्णय घ्यावा एवढीच विनंती.
सुमित्रा अजित वामन, मी डोर्लेवाडी गावची रहिवासी आहे. आमच्या अं, गावातील र न्यू इंग्लिश स्कूल शाळा रयत शिक्षण संस्थेची, यात अनेक मुलं अं, शिकत आहेत. तशी माझी मुलं बी शिकत आहेत. मी गेली कित्येक दिवसापासून ही या अ, इमारतीची हा, हा इमारतीचे जीर्ण झाले, जीर्ण अवस्थेत आहे इमारत. त्यामुळं अ, नऊशे ते हजार विद्यार्थी इथं शिकत आहेत. त्यांच्या जीवित जीव जीवाला धोका आहे. तशा अशा जीव घेण्या इमारतीत आम्ही आम्ही आमची मुलं बसवू शकत नाही आणि आमचा हा लढा चालूच राहणार. आमची शाळा कुणी का बांधना, शिक्षण इतकं सुंदर आहे खरं. आम एकच विनंती आहे शासनाला की आम्ही जर इथं मुलं जर तुम्ही ठोस नाही निर्णय घेतला तर आम्ही आमची मुलं अं, गोविंद पार्क तसेच सहयोग सोसायटी इथे आमची मुलं बसवली जातील. सोमवारपासून बसवली जातील, एवढंच.
मराठा आरक्षणासाठी एकोणतीस तारखेला मनोज जरांगे पाटील यांच्यासह मराठा समाज मुंबईकडे कूच करणार आहे. तत्पूर्वी बीडच्या मांजरसुंबा परिसरात उद्या मनोज जरांगे पाटील यांची अंतिम निर्णय बैठक बोलवण्यात आली. या बैठकीतून राज्य सरकारला अंतिम इशारा दिला जाणार आहे. बैठकीची तयारी पूर्ण करण्यात आली. याला बैठकीचं नाव देण्यात आलं असलं तरी सभेची तयारी इथे करण्यात आली. दरम्यान मराठा समाजाच्या आरक्षणाला प्रति आव्हान म्हणून कोणी मोर्चा काढत असेल तर त्याला जशास तसे उत्तर दिले जाईल, असा इशारा बीडमधील मराठा समाजाने दिला आहे.
हे कॉमन आहे, एक एक कॉमन झालं सगळं.
एक- एकोणतीस नाना, एकोणतीस तारखेला मुंबईला जायचंय, त्यापूर्वी बैठ मोठी बैठक जी आहे ती होणार आहे.
हा बोला ना तुम्ही सगळं. हे मोबाईल चालेल का?
काय बैठकीचं स्वरूप असेल, काय ही बैठक असणार आहे?
बीड जिल्ह्यातील बालाघाटावर मांजरसुंब्याच्या चौकात अंतिम इशारा बैठक उद्या दुपारी बारा होत वाजता होते आणि एकोणतीस तारखेला मराठा समाज आणि मनोजदादा सगळे मोठ्या ताकदीनं जागतिक रेकॉर्डच्या दृष्टीनं मुंबईला जात आहेत आणि त्याच्या पार्श्वभूमीवर ही बैठक होते. या बैठकीतून मनोजदादा आणि मराठा समाज सरकारला एक इशारा देणार आहेत. सरकारने ज्या मराठा समाजाच्या मागण्या आहेत आरक्षणासह सगळ्या त्या तात्काळ मंजूर कराव्यात यासाठीची ही इशारा बैठक आहे. या बैठकीला महाराष्ट्रासह बीड जिल्ह्यातले सगळे पर प्रमुख पदाधिकारी, सगळे मराठा सेवक आणि बालाघाटावरील सगळे समाज बांधव उपस्थित राहणार आहेत. आणि ही जी जरी बैठक असेल तर हिला विशाल सभेचं स्वरूप प्राप्त झाल्याशिवाय राहणार नाही. या पद्धतीनं नियोजन सुरू आहे, सगळी तयारी झालेली आहे आणि बालाघाटावरचे सगळे लोक आता मनोजदादाचं स्वागत करण्यासाठी उत्सुक आहेत. प्रचंड मेहनतीनं सगळे आपापल्या गावागावात बैठका घेत आहेत आणि उत्स्फूर्तपणे महिला, भगिनी, सर्व पुरुष, सगळे तरुण बांधव मोठ्या संख्येनं उद्या इथं उपस्थित राहणार आहेत.
अशाच नव्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा news Marathi twenty four by seven. नवा भारत, नवा विचार.